बरं.
पाणी कमी जरा सगळं आल्याचं बाकी पुन्हा काहीच नाही.
जसं आलं तसंच आहे.
देवा भेटून बोलून गेले, त्याच्या घरचे लोक.
म्हणून आम्ही रस्ता घेतला रे बा म्हणून या आणि तू आम्हाला इथे बाबा ना.
आणि हे पीठ तुला पीठ टाकलं एक 5 मिनिटात.
बोर किती आता?
स्पेशल त्याच्यासाठी ते महाराज इथं थांबतील, ते तिथून त्यांच्यासोबत सेवाधारी पूजा करते, त्यांचं पलीकडे जेव्हा
कुठे आहेत महाराज यायले ते आपल्या इथे?
मधात होत दादा, येतो दर्शन घेतो. कोणा किसनराव ते? किसनराव ते कोणा?
बदल झाला.
गोपतवाड साहेब.
या वर्षी आता ब मध्ये गेला, ब दर्जा मिळाला, सगळं चांगलं. ते कार्यालय ऑफिस आहे, पूर्ण ऑडिट दरवर्षी पद्धतीने टॅक्स भरतात. आता काय आहे ते ऑफिसला माहिती आहे, ऑफिसला त्यांनी तेवढं काही
हो, किसनराव होते ना.
आता हे कार्यक्रम आपल्याला कुठं करायचा आहे?
ते कार्यक्रम लांब आहे, त्या रोडला शेतकरी भागून घेते आपण
आता जे आपला कार्यक्रम आहे कार्यक्रमापुरता.
कार्यक्रमापुरतं.
म्हणजे तेव्हा काही पिकं नसते ना इथं
तेव्हा पिकं नसते, एक महिन्यासाठी ते खाली करून
तिथं यज्ञ होता.
ते विकत घेते.
पूर्ण घेतली गणेश आता.
भिंतीपासून एरंडे एरंडे मंगल कार्य मोठं करले.
मध्ये घ्या, राऊंड मध्ये.
नाही, आम्ही स्लॅब घ्यायचा तरी स्लॅब घ्यायचा त्याच्या कार्यक्रम.
आपल्या किती वर्ष झाली बाबा इथं आता येऊन? आपण 18 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी की 18?
24 चालू आहे, 24 चालू आहे, 19
24, 19 फेब्रुवारी. येता येत नाही होता तेव्हा 2017चा सगळा यज्ञ कुंड.
17.
पण आता येत नाही, इथंच राहणार आहे.
आता 108 कुंड
ही आता बिल्डिंग कशासाठी आहे बाबा?
लेवल केली. आता रोड काढला आणि लेवल पूर्ण, म्हणजे तळ्यातला पूर्ण ते खानबन मध्ये.
हे सगळं आता भक्ताकडूनच चाललं असं नाही, सगळं भक्ताकडूनच यायला
हो, सगळं.
हा
लागतील ना.
हो, सगळं.
ते
बरं.
बाकी सर्व
हा, संत निवास खूप मोठा आहे ना
लय मोठं काम.
हे एक एक रूम 3,51,000 रुपयाला दोन्हीच आहे रूमा.
बरं.
त्याच्या लोकांना रूमा घेतला मावरा दिली मालकाला, मालकाला पाहिजे होती.
होती वाटते ना, देऊन टाकली
बाबा, याच्यातलीच गाय होती का ते आपल्या गेली?
हो,
हा,
ते गेली काय आई तुम्हाला काय येईल ना ते
ते गाय दिली हो गेली. बाबाचे भक्त होतं सासरे त्यानं मग बाबा सगळे येते.
इथं गाई होता, पलीकडून ते गोरे होतं का?
हा, तिकडे 114.
114 आहे
114 जनावर आहेत सगळे.
ते. मेन कापड कशासाठी बाबा? हे गोरे बांधले पाणी
काम नंबर एक आहे.
शेण किती गोळा होते हो?
हां,
हा, आता गोशाळा नाही तर जवळपास आपल्याला.
ॲड्रेस कुठे आहे?
हो, 10 मध्ये आलं. तिकडे 5 माणसं आहेत, तिकडे 4 माणसं, 5 माणसं.
अच्छा, मंदिरात साफसफाई करायला 4-5, इकडं 5.
हा, मंदिरात ते तिकडे 5 आहेत, इकडे 5 आहेत, 5. हा, आणि वासर इकडे मध्ये. हो, नाही, छान कार्यक्रम आहे.
नाही, लय खास आहे बाबा. ते काय आहे ते वरचं शेड वरचं खाद्य?
खाद्याचं नव्ह, गाईसाठीच आहे, पण आपल्याकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे आपण याच्यामध्ये हे केलेलं आहे.
हा हा, बरं
ह्या शेडसाठी वानखेडे साहेबाचे योगदान खूप छान लाभलं.
बरं बरं.
हो, डॉक्टर साहेब छान एकदम त्यांनी
आपल्या डॉक्टर सेम.
जातात ना बाबा, तुम्हाला म्हणलं होते पतपेढीची गोशाळा काय छोटी नाही ती.
पतमेळाला आहे ना दत्त शरणाजी महाराज, विश्वातली मोठी गोशाळा आहे ती.
कुठं?
सातोर जिल्हा.
आता
सांचोर.
सातोर जिल्हा.
जवळपास 1.5 लाख काहीतरी काही तेवढा.
सांचोर म्हणजे गुजरातची बॉर्डरच आहे.
हो, बरोबर.
सांचोरला गेलो आम्ही.
आणि बाबाची काय घेऊन ना.
राजेंद्र, हे जे पहिलं पूर्वी शेडे नव्हता, आम्ही नुसते साधे पत्र टाकले आपल्याकडे कोट्या पद्धती, कोट्या पद्धती.
हो बाबा, आधी पत्र
एवढ्या गाई नव्हत्या, कमी व्हायच्या.
हो त्याला हो 10
त्यांनी मला कार्यक्रम हातात धरून बसले, ते हातात धरून बसले, म्हणजे गोसेवेसाठी. मग ते पैसे तसेच आणले ठेवले. पुन्हा एकदा दुसऱ्या कार्यक्रमाला निमंत्रण, त्या कार्यक्रम तेव्हा त्यांनी 21,000 रुपये ठेवले. तसे त्यांच्याकडे.
हो बाबा शेडजी
आणि आता घोगरी आहे ते म्हणजे अवकाळी पाणी पडो न पडो, एखाद्यास पाणी आलं तर परेशानी होऊ नये, वॉटरप्रूफ मंडप ठेवलाय.
हां,
त्याचं जुळाल नाही का?
हे भाग खुल्ला राहील, हे ग्राउंड पूर्ण खुल्लं राहील, हे
बरं
20 एकर जमीन लागेल आपल्याला इथे.
शेती पूर्ण.
20 एकर.
हो, हे एकूण हे पूर्ण पट्टा खुल्ला राहील. हे 9-10 एकर इकडं आहे.
हां,
हे आता हे कथा मंडप हे आहे.
हा बरं
आता हे कथा मंडप हे मोठं झाडांचीच आहे, त्याच्या त्या पलीकडे राहील कथा मंडप, तिथं राहील पलीकडे आहे.
हां हां बरं, इकडं तोंड करून
थोडंसं पुढे मध्ये घे. हा, हे असं हे कथा मंडप आहे. ते सागा झाड आहे की नाही, तेवढ्यामुळे कथा मंडप राहील त्या.
हो
सागा झाडापाशी इकडं तोंड करून हे पट्टा पूर्ण खुला राहील. मग इकून जवळ 8-9 एकर जमीन खुली, एकूण 8-9 म्हणजे 20 एकर जमीन पूर्ण खुली राहील.
दोन्ही कोणी आपल्याला समजा.
दोन्ही कोणी. दोन्ही कोणी एकूण 9
पूर्ण असा हातात धरायचा, ते गेलं देवाला जायचं, गेट धरून जायचं नाही.
नाही, गेट धरून नाही.
त्याला लागावं. आणि काही लोक आता गेट धरून
खूप साधे राहायचे.
त्याला म्हणलो होतो मी राजस्थान, गुजरात मी म्हणलो तुम्हाला कसे राहतात आणि व्यवस्था कशी राहते.
कमिटी राऊत म्हणायचे. त्यामुळे pimpalgaon आले. ही अशी आहे व्यवस्था.
लातूर जिल्हा म्हणे ना, त्या जिल्ह्याचे महाराज आपल्याकडे 2 वेळेस येऊन गेले, 2 मुक्काम केले त्यांनी, खूप समाधान केले. त्यांनी 9 वर्षे साधना केली हिमालयामध्ये, तोळाभर गूळ आणि पाणी पिऊन.
बापरे.
त्यांच्यासोबत 4 साधक हिमालयामध्ये गेले होते. अनुसाईची गुंफा आहे तिथं. त्याचा बाकीचे 3 फेल झाले, एकटेच राहिले. अंगावरचे कपडे तेवढे शिल्लक राहिले, एवढा एवढा गूळ राहिला शिल्लक, गेलं राम झाले तरी संपलं, एवढा गूळ राहिला फक्त शिल्लक, आणि ते कोरडा शिल्लक सगळं संपलं. एक तोळाभर गूळ आणि गंगेचं पाणी एवढं पिऊन त्यांनी 9 वर्ष साधना केली. त्यांना एकदम गलिच्छ वेशामध्ये दत्त महाराज प्रगट झाले आणि त्यांना सांगितलं फलान ठिकाणी जाईन.
नेऊन दाखवा म्हणलो मी.
आता धरून बघा, बोलता तुम्ही.
बापू, आपले 2025ला जे कार्यक्रम आहे त्या संदर्भाने तयारी जोरात चालू आहे, तर काय काय त्याच्यामध्ये कार्यक्रम होणार आहे आणि कसा राहील ते प्रोग्राम?
2025चा जे कार्यक्रम आहे 4 मार्च ते 10 मार्च, 7 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये 6 शिवमहापुराण कथा 7 दिवस. कथाकार आहेत श्री श्री 1008 राजनदास महाराज मलुक पीठाधीश्वर वृंदावन, यांच्या मुखातून शिवमहापुराण कथा होणार आहे. त्याच्यासोबत 108 कुंडी यज्ञ होणार आहे, दत्तयाग यज्ञ होणार आहे. अनेक साधू संतांच्या भेटी येतात. अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, काशी, भारतातले खूप मोठे मोठे महात्मे सुद्धा भरपूर संत येणार आहेत. भक्तवर्ग सुद्धा भरपूर लाखाच्या संख्येमध्ये येणार आहे आणि अन्नदान रोज नित्यनियमानं चालणार आहे. त्याच्यासाठी अनेक गावांचं सहकार्य भरपूर लाभलेलं आहे. याच्या अजून तयारी म्हणजे नाम यज्ञ, त्याच्यासोबत दत्तनाम हे 125 करोड जप चालू आहे. अखंड दत्तनाम अखंड चालू आहे दत्त मंदिरामध्ये इथं पिंपळगावला आणि लिहून सुद्धा 125 करोड जप चालू आहे. त्याच्यासोबत ओम नम शिवाय जप सुद्धा 125 करोड जप चालू आहे. ते सुद्धा गावगावामध्ये ओम नम शिवाय जप चालू आहे. अनेक साधू संत येण्याच्या निमित्तानं हा जप चालू आहे. पंचकोशीमध्ये himayatnagar, hadgao, उंबरखेड, उमरी, भोकर तालुका, तामसा, अर्धापूर तालुका असे इकडं म्हैसा, एकूण भरपूर भक्तवर्ग येणार आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नामस्मरण चालू आहे. आणि गोसेवा सुद्धा आमच्या आता खूप चांगल्या तऱ्हेने होते. गोसेवेचे काम खूप छान आहे. त्याच्यासोबत अनेक लोकांना गावागावात जाऊन मार्गदर्शन करणे, नामस्मरणाने, अनेक मंदिरामध्ये जीर्णोद्धार, स्वच्छता, मंदिरामध्ये गावात स्वच्छता असे सुद्धा मार्गदर्शन कार्यक्रमाच्या निमित्तानं चालू आहे. अनेक लोकांचे याच्यामध्ये योगदान या कार्यक्रमासाठी आहे. himayatnagar असो, hadgao असो, उमरी असो, भोकर असो, अर्धापूर असो, या सगळ्या तालुक्यातून सुद्धा लोकांचं योगदान खूप चांगल्या तऱ्हेने चालू आहे. आणि अनेक लोकांना अजूनही आमचं सांगणं आहे की बाबा याच्यामध्ये ज्यांना सेवा करायची आहे त्यांनी आपापल्या गावातून तरुण मुलाची लिस्ट, महिला मुलाची लिस्ट, नावाची लिस्ट करून आमच्याकडे त्याचा नंबर टाकून आमच्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये जमा करावं आणि त्यांना ज्यांना सेवा करायची अशा इच्छुक लोकांनी यादी करून आमच्याकडे द्यावी. का तर सेवा भरपूर लागणार आहे, भरपूर सेवेला लोक लागणार आहेत. सगळ्या जनतेने ज्यामध्ये सहभाग घेऊन आपलं जीवन धन्य करून घेणं. का तर हा धर्माचा कार्यक्रम आहे, सनातन हिंदू धर्माचा कार्यक्रम आहे. सगळ्यांना सहकार्य करायचं असते. अशा कार्यक्रमामध्ये आपल्याला जे जमते ते दान धर्म करणं आवश्यक आहे आणि सेवा सुद्धा करणं आवश्यक आहे. म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही सर्व लोक जनतेने याच्यामध्ये सहभाग घेऊन आपलं जीवन धन्य करून घेणे. अनेक ऋषी मुनीचं, साधू संतांचं, मोठमोठ्या महात्म्याचं दर्शन होणार. तुम्हा सर्वांना आपल्या जीवनाचं सार्थक करून घेण्यासाठी अशा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. संतती आणि संपत्तीचा उपयोग असा धर्म कार्यात करून जीवन धन्य करून घ्यावं. अशा तऱ्हेचा हा कार्यक्रम आहे. खूप छान कार्यक्रम आहे. सर्वांनी अवश्य अवश्य लाभ घ्यावा.
बापू, अंदाजे किती लोक दररोज या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि अन्नदान कशा प्रकारे आहे?
अन्नदान याच्यामध्ये रोजचे 1 लाख लोक प्रसाद घेतील अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याच्यासाठी लोण गावानं 1100 क्विंटल गहू शेतकऱ्याने शेतात करून दिलेला आहे. वायपना, लांडगा वायपना या गावातून तुरीची डाळ दिलेली आहे 200 क्विंटल.
मोठ्या पोट्यापाशी पारवा गाव आहे, जाधव कंपनी, या लोकांना 200 क्विंटल हरभरे डाळ दिलेली आहे. कामारी गावानं 400 क्विंटल साखर दिलेली आहे. विदर्भातल्या वेणी गावानं 2100 डब्बा तेल दिलेला आहे. कुरुंदा गावा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा येथून त्यांनी 400 क्विंटल तांदळाची व्यवस्था केलेली आहे. अशा अनेक गावातून सेवा चांगल्या तऱ्हेनं रोज 1 लाख लोक प्रसाद घेतील अशी व्यवस्था तयार केली आहे. जनता हे येणारी, कथा ऐकणारी 2 लाख लोक येतील असा एक अंदाजा आहे. त्याप्रमाणे आम्ही त्याची तयारी केली आहे. मंडप सुद्धा आता मंडपाचं नियोजन चालू आहे. 540 बाय 800चा मंडप आहे. पूर्ण मंडप वॉटरप्रूफ आहे. जेवणाचा मंडप सुद्धा महिलांचा वेगळा आहे 10,000 स्क्वेअर फूटचा, पुरुषांचा 10,000 स्क्वेअर फूटचा आहे. जवळजवळ 3000 स्क्वेअर फूट स्वयंपाकघर आहे, 2000 स्क्वेअर फूट भंडारघर आहे, म्हणजे स्टोर रूम आहे. अशा तऱ्हेचं नियोजन भरपूर मोठे आहे. आणि या कार्यक्रमासाठी जे काही रोड लागते, शेती लागते, शेतकऱ्यांसुद्धा खूप चांगल्या तऱ्हेने व्यवस्था करून आपल्याला जमीन सुद्धा दिलेली आहे. जमीन स्वतः शेतकऱ्याची स्वतः खाली करून जमीन आपल्याला जानेवारीमध्ये जमीन ते खाली करून देणार आहे. म्हणजे अशा तऱ्हे सगळ्यांचं सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे.
आज शेटजी पिंपळगावच्या दत्त मंदिराला भेट दिली, सर्व परिसराची व्यवस्थेची सगळी पाहणी केली, तर काय सांगता आपण या संदर्भामध्ये, म्हणजे कसं वाटलं मंदिराच्या?
आज आम्ही वाढवणा नगरीमधून आमचे ट्रस्टचे सदस्य, सर्व सदस्य व तसेच पत्रकार बंधू आम्ही सोबत येऊन बापूचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर यांचा मंदिराचा परिसर, गोशाळा आणि यज्ञाचं ठिकाण पाहून आणि लोकांनी जी सहमती दिली, हे आता हे जे काम पाहिलं मी, ते बहुतेक करून असे मठ आपल्या महाराष्ट्रामध्ये फार कमी ठिकाणी पाहण्यात येतात. पण माझ्या पाहण्यातला महाराष्ट्रामध्ये जे धार्मिक स्थळ आहे त्यामध्ये माझ्या पाहण्यातला हे सर्वात सुंदर असा मठ आहे. नियोजन इतकं चांगलं आहे आणि प्रत्येक गोष्टीची स्वतः बाबा हे लक्ष देतात, इथं पाहून दिसते. आणि भाविकांनी सुद्धा या ठिकाणी आपली म्हणजे बरेचसे लोक रोज 100-200 लोकांचं जेवण, बुधवार, सोमवार, पौर्णिमा असं सांगतात की लोक इथे 1000-1500 लोकसुद्धा त्या दिवशी येतात. सगळ्या लोकांना जेवण, स्वयंपाकघर, त्यांची पाकशाळा वगैरे सगळं पाहून आनंद झाला आणि अशीच प्रगती आणखी पुढे वाढो अशी शिवचरणी प्रार्थना करतो. जय.